स्टार्ट.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
मित्रांनो बघा, दादरमध्ये आज दादर वेस्टला एका दुकानामध्ये आपल्या मराठमोळ्या माणसाचं दुकान आहे. कोकणातल्या कोकणातील आपले सगळे रत्नागिरी जिल्ह्यामधले गणपतीपुळेचे आपले खेराडे साहेब, ते काय खेराडे साहेब आहेत, थेराडे साहेब आहेत, त्यांच्या दुकानामध्ये मी आज आलो आहे.
थेराडे ते ते
आणि फोटो बघू शकता त्यांनी दुकान कशा प्रकारे त्यांनी छान प्रकारे असं सजवलंय. तर मी आज त्यांचं प्रमोशन करण्यासाठी इथे आलो आहे. दादरमध्ये माझी डिलिव्हरी होती. मला काका गेले दोन तीन वर्षापासून ओळखतात, मला नेहमी सपोर्ट करतात आणि माझं मी नेहमी कर्तव्य समजतो की मराठी माणसांचं प्रमोशन करायला हवं, त्यांना सपोर्ट करायला हवा. तर त्यांचं हे बघा, हे दुकानाचं कार्ड आहे. त्या दुकानाबद्दल आपण आता एक थोडक्यामध्ये या व्हिडिओच्या मार्फत माहिती सांगूया. एक दुकानाचं नाव आहे the Kamgar consumer cooperative society. त्या दुकानाला जवळजवळ सत्याहत्तर वर्ष झालेले आहेत आणि आता गणपती आहे आपल्या या सत्तावीस ऑगस्टला. तर मुंबईकरांनो, कोकणकरांनो आणि चाकरमान्यांना मी आव्हान करेन की दादर हे सेंटरचं आणि वेस्टर्नचं मध्यवर्ती ठिकाण आहे. तर ह्या जी गल्ली आहे त्या गल्लीमध्ये बाजूला मामा कानेचं एक फेमस हॉटेल आहे. त्या मामा
सेनापती बापट.
सेनापती बापटमार रोडचं नाव आहे आणि मामा काने जे फेमस हॉटेल आहे त्याच्या बाजून तीन चार दुकानं सोडूनच यांचं the Kamgar consumer cooperative society म्हणून हे दुकान आहे. सत्याहत्तर वर्ष दुकान आहे. आणि आणि जर गणपतीसाठी आपण खरेदी करत असाल तर आपल्या कोकणी व्यवसायी माणसाकडनं खरेदी करा, मी आव्हान करेन. आता ह्या दुकानामध्ये काय काय त्यांच्यामध्ये आहेत ते आपण आता काकांना विचारूया. दुकानामध्ये तुम्ही गणपतीसाठी जे डेकोरेशनचे जे पडदे लागतात, झालर आहे, झुंबर आहे, सगळ्या प्रकारचे पडदे आहेत, कटआउट आहेत, त्या अशा सगळ्या प्रकारचं सामान त्यांच्या दुकानामध्ये आहे. तर त्यांना आता विचारूया की त्यांचं नाव काय, या दुकानाला किती वर्ष झाली आणि दुकानामध्ये काय काय आहे त्यांच्या. काका, सर्वात प्रथम आपला परिचय द्या आणि दुकानाबद्दल थोडक्यात माहिती द्या.
माझं नाव आहे शांताराम गोविंद थेराडे. मी रत्नागिरी गणपतीपुळ्याचा आहे.
हा, तुमचं या दुकानाला किती वर्ष झाली?
आमच्या दुकानाला सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली.
अच्छा, आता हे दुकान गणपती आपला येतोय, कोकणी माणसाचा मोठा सण येतोय कोकणातला. या दुकानामध्ये तुमच्याकडे काय काय वस्तू आहेत, काय काय गणपतीसाठी लागणाऱ्या पडदे आहेत, कशा प्रकारे तुम्ही त्याची माहिती देऊ शकता ते आपल्या.
गणपती गणपतीसाठी आपल्याकडे बॅकग्राऊंड आहे.
हा,
फोटो फोकस मार.
या पुढे या.
बॅकग्राऊंड आहे. नंतर दुसरं पाहिलं झालर द्या. गणपतीचा रुमाल आहे.
स्टॉप.
झालर आहे. झालरचे गेट आहे. बॅकग्राऊंड
बघा, अशा प्रकारे तुम्हाला गणपतीसाठी विविध रुमाल हवे असतील तर यांच्याकडे रुमाल उपलब्ध आहेत.
हे बघ, गेट आहे.
त्यानंतर मग हे बघा, हे असे याला काय बोलतात, याला गेट आहे. मंडप आपण जेव्हा सजवतो घरामध्ये कोकणामध्ये तर तेव्हा तुम्हाला हे जे गेट लागतात ते अशा प्रकारे गेट सुद्धा आहेत. त्यानंतर बघा, ही एक अशी झालर आहे, असे
टेबल झालर आहे. ते टेबलाला लावतो आपण.
टेबल झालं.
टेबल झालर आहे. हम्म पुढे या.
दिसते ती झालं, ही झाली काढ, ती काढ.
हा,
बघा इकडे सुद्धा बघू शकता तुम्ही,
काय पाहिजे?
निघत नाही माझ्याकडून.
या साईडला पण बघू शकता की आपण त्याला काय बोलतात काका, झुंबर.
झुंबर झुंबर.
तो गणपतीचा जो आपला मंडप असतो त्या मंडपच्या वरती प्रत्येक जण असे झुंबर लावतात. त्या असे झुंबर पण तुम्ही खरेदी करू शकता.
ते
ते फला ना मंदिर. हा हे बघा, या असे तुम्हाला वेग वेगवेगळे ह्याला काय बोलतात,
हे फरचा कप.
हा फरचा कपडा आहे सुंदररित्या. आता असे सुंदर सुंदर सगळ्या वस्तू त्यांच्याकडे आहेत. हा हे बघा,
हे बघा, आता
अशा प्रकारे तुम्हाला हा मकरसाठी जे वरती गणपतीच्या डोक्यावरती जे तुम्हाला पडदे हवे असतील तर सगळ्या प्रकारच्या डिझाईनचे पडदे आहेत त्यांच्याकडे.
ते बघा समोर.
हा, तर अशा सगळ्या वस्तू आहेत त्यांच्याकडे. दुकानाचा एकदा मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत पूर्ण एक सेटअप दाखवतो. आपण गणपतीची खरेदी आपल्या माणसांकडनं करावी हा माझा प्रामाणिक हेतू आहे. त्याच अनुषंगाने मी आज यांच्या दादांच्या काकांच्या आपल्या या दुकानामध्ये आलो आहे आणि हे माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरच्या युट्यूब चॅनल मार्फत त्यांचं हे प्रमोशन करत आहे. तर दादरमध्ये तुम्ही जर आला तर एकदम स्टेशनच्या बाजूला आहे मामा काणेचं जे सेनापती बापट मार्ग, मामा काणेचं जे हॉटेल आहे त्याच लाईनमध्ये तीन चार दोन दुकान सोडून त्यांचं हे दुकान आहे. दुकानाचं मी तुम्हाला परत एकदा कार्ड दाखवतो. द कामगार कन्झ्युमर कोऑपरेटिव्ह म्हणून हे दुकान आहे, खूप जुनं दुकान आहे. तर नक्की या दुकानाला भेट द्या आणि आपल्या या मराठी व्यावसायिकांना खरेदी करा. इथेच थांबेन. आता एकदा फक्त दुकानाचा संपूर्ण व्हिडिओ बघू शकता तुम्ही.
दाखव की तुम्हाला.
हा बघा, हे सगळं यांचं दुकान आहे. दुकानामधले हे सगळे कामगार आहेत, ते काका समोर बसले आहेत, ते इथले प्रमुख आहेत, ते सगळं हँडल करतात. बघा, हे सगळे कामगार आहेत त्यांचे.
आणि हे सगळे पण वेगळे वेगळे डेकोरेशन साठी कपडे.
हे बघा, डेकोरेशनसाठी इकडे वेगवेगळे कपडे आहेत इथे आणि एकदम फ्रेश आणि नवीन सगळं स्टॉक आहे यांच्या दुकानामध्ये. आता मी तुम्हाला बाहेरचं दाखवतो, म्हणजे एक्झॅक्ट दुकान कुठे आहे ते तुम्हाला कळेल. हा सेनापती बापट आहे बघा, मार्ग आहे बघा. इकडे समोर कामत हॉटेल आहे, बाजूला मामा काने हॉटेल आहे. हे दुकानाचं कामगार कंझ्युमर सोसायटी म्हणून पूर्ण इथे सगळं दिलेलं आहे. दुकानाचा सगळा इंटरेस्ट आहे.
कीर्तिकर काहीतरी मार्केटमध्ये.
तर अशा प्रकारे यांचं काकांचं दुकान आहे. हा,
हे गणपती सोहळा आहे पूजेसाठी, सोहळा उपरणं.
मगाशी राहिलं होतं दाखवायचं, आता दाखवतात. तर गणपतीचं सोहळं, उपरणं, पूजापाठ, क- गणपती रुमाल, पडदे, सगळ्या गणपतीची टोपी, सगळ्या प्रकारचे रेडीमेड सोहळं, सगळ्या प्रकारचे जे तुम्हाला काही लागतील ते आपल्या दुकानामध्ये या.
रेडीमेड सगळं.
दुकानाचं टायमिंग आहे सकाळी आठ ते रात्री आठ. आता गणपती सीझनमध्ये रात्री नऊ साडेनऊ वाजेपर्यंत पण चालू असतं त्यांचं दुकान. अ, सोमवारचं बंद असतं, पण ह्या गणपतीच्या सीझनमध्ये सोमवारचं पण ते चालू ठेवतात. तर तुमच्या अ, अ, कामाला आणि तुमच्या अ, अ, व्यवसायाला माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरकडून खूप खूप शुभेच्छा. अजून काय बोलू इच्छिता तुम्ही?
बस.
धन्यवाद. ठीक आहे, ठीक आहे, चला. श्री स्वामी समर्थ.
विचारा नंतर.